कुरुंदवाड येथील नळपाणी योजनेसाठी सुरू असलेली बेमुदत साखळी उपोषणाला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी योजनेच्या प्रस्तावाची सद्यस्थिती सांगून प्रशासकीय मंजुरी मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. मात्र आंदोलकांनी प्रशासकीय मंजुरी मिळाल्याशिवाय आंदोलन थांबवणार नाही यावर ठाम राहणार असल्याचं सांगताच आमदार यड्रावकर निघून गेले. शहराची प्रस्तावित सुधारित नळपाणी पुरवठा योजनेला तात्काळ प्रशासकीय मंजुरी मिळून योजनेच्या कामाला गती मिळावी यासाठी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीनं येथील पालिका चौकात गेल्या 8 दिवसांपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. दररोज वेगवेगळे आंदोलन करत या प्रश्नाकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं जाते. बुधवारी सकाळी आमदार यड्रावकर आंदोलनस्थळी येऊन समिती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील, राजू आवळे यांच्याशी चर्चा केली. नव्या योजनांसाठी शासनाकडे पैसे नसल्याचं मान्य करत योजनेला प्रशासकीय मंजुरी मिळवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. यावेळी प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, राजू बेले उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.